राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त स्वच्छ, सुंदर आणि विकसित कसबा या विशेष मिशन अंतर्गत कसबा विधानसभा मतदारसंघात उभारण्यात आलेल्या बावीस थ्री डी शिल्पाकृतींचा लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी माध्यमांशी बोलताना आमदार हेमंत रासने म्हणाले, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही हा उपक्रम राबवलाय. स्वच्छ, सुंदर आणि विकसित कसबा करण्याचा निर्णय घेतला असून त्यानुसार बावीस फीडर पॉइंट्स बंद करण्यात आले आहेत. यामुळे आता या परिसरात कुठेही कचरा आढळत नाही. सौंदर्यीकरणाच्या कामाद्वारे परिसराचा चेहरा मोहराच बदललाय आणि हे सर्व कार्य आम्ही मुख्यमंत्री महोदयांना समर्पित करत आहोत.
आज बावीस जुलैला मुख्यमंत्र्यांचा वाढदिवस आहे, त्यामुळं बावीस ठिकाणी सुशोभीकरण करून हे स्वच्छ सुंदर विकसित कसबा हे लोकार्पण त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण केलंय. उद्या सकाळी सारसबागेत दोनशे एकवीस ब्रह्मवृंदांबरोबर पंचावन्न हजार अथर्व शिष्याचं आवर्तन सारसबागेच्या गणपती मंदिरात होणार आहे. या जे मुख्यमंत्री आपले आहेत, की ज्यांनी विकासाची गती बुलेट ट्रेनसारखी ठेवलेली आहे, राज्य सक्षम करण्याच्या दिशेने जे चाललेले आहेत, त्यांना शतायुष्य लाभो, त्यांच्या हातून राज्याची देशाची प्रगती घडो, याकरता आपण हा उपक्रम उद्या सकाळी.